या या या.
आले की मग. काय बघतो पिशवी? बाई किती मतलू बाय गय.
काय आणलंस? काय काय आणलं?
आधी असा बघत होता आणि पिशवी उघडून बघितली आणि त्याला त्याच्यात टपलं खायापुरतं दिसलं की लगेच लागला मिठी मारायला.
हा. हम्म. हम्म.
कुणाची मी? कुठं बसू?
<laughs>
तिथं बसू आहे.
वा,
आणि मऊ मऊ देते माझ्या बाबाला, मऊ मऊ.
कुठून आणलेस?
बाई हं, ह्यो छान आहे. बताय आण बताय. माझ्या मैत्रिणीने मला ही सीताफळं दिले ते रात्री.
हम्म.
हे तू म्हणशील काळ आहे पण हे चांगलं आहे.
हम्म. हम्म.
हे लई गोड लागत आहेत. आता काय सर्व राहिलाय महाग.
हम्म.
हे नाही पिकले. सहा दिले ते मला, एक ठुलं तुला पाच आणले. बया बया गय बया, खायला दिसलो तोच गय प्रियम. मग माझ्या बाबाला मी डबा बी आणलाय. दमदम बताय आणते. हा बा, भाजलेले शेंगदाणे आणले, ह्याच्यात काय आणलंय. आणि तुझ्या माईला त्या दिवशी म्हणलं मला खिचडी भात कर, पोहे कर, तर काय केलं नाही तिने. बघ तशी करी ती मला. काय आणतो? काय आणायला चाललं गे लेकरू? बताय आणायला चाललं.
काही सापडायचेच नाही,
विडी बिडी घे हाताला लागून.
वेळच नाही. फ्रीज मध्ये काही नाही मागा.
एक दोन परत आणायचं.
काय ते दही खराब झालंय, खराब झालंय ते, खराब झालंय. हा धर.
काय ग?
हा.
चिरून हा चिरून देऊ.
हं.
प्लेट दे आणि असं उभं चिरू का आडवं तिच्या सारखं. मीठ लावलेले आठ दिवस झालं मीठ लावून ठेवले ते शेंगदाणे. आणि तुला म्हणलं न्याजा, आणि का आज सकाळी दिसलेत मला.
मी बघितलंच नाही. अयो, खायला दिसलं की प्रेम होतं जात आहे.
बाय काय कडावं, काय कडावा भैया हाय रानात. आणि तुला तिने जेवायला नाही दिलं सकाळपासून? नाही दिलं आणि हाणलं बी का? कसं हाणलं?
बघा पप्पा, त्याला मी जेवाय नाही दिलं.
अयो
माझ्यासमोर जेवलाच ना.
नाही नसन गय दिलं, नसन दिलं. माझा बाप खोटं नाही बोलायचा.
अगं माझ्यासमोर खाल्लंय त्याने.
तुम्ही दोघांनी माई लेकरांनी खाल्ला असं विचाराने.
ते उपाशीच आहे.
अहो माझ्यासंग जेवला की दुधाचा काला आणि ते आणि भाजी तोंडी लावायला.
बाबा जेवला का तू? जेवला?
खाल्लंस का? मग खोटं का म्हणून बोलतो मम्माला?
असलं नाही ना खाल्लं. ती छान येतो का स्वयंपाक तिला दिदूला? नाही होय. मीठ टाकू ना त्याच्या उलसक.
नका असलं नाही देत.
मम्मी खाईन होय. बर, तिला असल्या फुडी आवडत्यात. उगं उलसक मीठ टाकायचं ह्याच्यावर. आणि दब देते. हा देते. आणि तुझ्या आईला म्हणलं होतं त्या दिवशी स्वयंपाक करतं केला का मला तिने? अंगी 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 अंगी.
बाई इकडे यायला सुद्धा टाईम नव्हता, आपण म्हणलं लेकरू माझा वाघ खाईन जाम, खिचडी भात केलता मी आणला. लय गडबडीने आम्हाला चाललो होतो आम्ही. काय सांगू तुला, ज्याच्यासाठी जिंदगीत काही करावं तेच लोक खड्ड्यात घालीत येतं. दुष्काळ तेरावा महिना करीत येतं. म्हणजे
तुझ्या साडीवर किडू.
कुठे?
हे.
टाक ना बाहेर.
थांब, बाहेर ये ना, बाहेर ये ना, बाहेर ये ना.
काय नाही करीत, टाक झटके, चावत नसतं ते. दे ढकलून बाई शुभी.
ते शिव घेईन ना त्याला.
नाही भेट, तो पकडितोय आणि तो भेट.
माझा वाघ आहे त्यो. त्यो काय त्यो बेहाला रिकामा आहे काय?